डॉक्टर नितीन सावंत यांच्या या ठिकाणी मुख्याध्यापक बी त्यांचे शुभ हस्ते या ठिकाणी होतोय. कुदळे ओम विश्वास 86.50, न्यू इंग्लिश स्कूल. मालोजीराजे विद्यालय लोणंद. मिळालेले गुण आहेत 79.33%. तरी व्यासपीठावर येतोय.
तर मला इथे चालतंय दोन. आता ही सगळ्यांचेच हस्ते घ्यायचे. होय, ही ए होय.
आभार व्यक्त करतो आणि यापुढेही युवकांच्यासाठी आमच्याकडून हीच पुढे वाटचाल आमची एक त्यांना व्यासपीठ देण्याची राहील. त्याचबरोबर या ठिकाणी हे कृष्णामाईचा लोगो आपण पाहताय, तर येणाऱ्या काळामध्ये युवकांना एक उद्योजक म्हणून उभं करण्याचं काम हे आमच्या टीमच्या वतीनं आम्ही घेतलेलं आहे. त्याकरता निश्चितपणे एक या मोठी समस्या आहे युवकांची बेरोजगारीची, तर कुठेतरी स्वतःहून एक युवा उद्योजक उभं करणं हा मानस आमचा आहे आणि त्याकरता सर्वच जण एकत्र येऊन काम करूयात आणि या ग्रामीण भागाच्या अर्थव्यवस्थेला एक चालना देण्याचं काम या ठिकाणी आपल्या सर्वांना करायचंय. तरी देखील पुन्हा एकदा फारसा आपला वेळ न घेता या कृषी महोत्सवमध्ये सहभागी झालेल्या सर्वच युवकांचं पुन्हा एकदा मी मनापासून या ठिकाणी स्वागत आणि अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.